ST कर्मचारी संघटनेशी आमची जी चर्चा असेल ती सकारात्मक असेल असं मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि संपाबाबत उद्या संघटनांसोबत आमची बैठक असेल हेही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र सर्वसामान्यांना वेठीस धरू नका, संप मागे घ्या असंही आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलंय. मुख्यमंत्र्यांनी एकीकडे आश्वासन दिलेलं आहे, मात्र अजूनही ST कर्मचारी हे आपल्या संपावरती ठाम आहेत. तर नेमक्या मागण्या काय आहेत ST कर्मचाऱ्यांच्या ते आपण पाहतोय. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच वेतन व्हावं, 2018 ते 2024 पर्यंतच्या वाढीव महागाई भत्त्याची थकबाकी मिळावी, शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे घरभाडं भत्ता आणि वार्षिक वेतनवाढ मिळावी, 58 महिन्यांच्या कालावधीची वार्षिक वेतनवाढीची थकबाकी मिळावी, 57 महिन्यांच्या कालावधीची घरभाडे भत्त्याची थकबाकी सुद्धा मिळावी. या काही प्रमुख मागण्या आहेत. तर कुठे कुठे एसटीचा संप सुरू आहे तेही बघतोय. 11 कामगार संघटनांच्या कृती समितीनं हा संप पुकारलाय. सकाळी 8 वाजेपर्यंत 251 आगारांपैकी 35 आगार हे बंद आहेत. तर मुंबई विभागात काही आगारातील वाहतूक ही देखील सुरळीत आहे. तर ठाणे विभागातील कल्याण, विठ्ठलवाडी आगार मात्र बंद आहेत. विदर्भातील सर्व आगारातील वाहतूक सुरू आहे, बंदचा तेवढा परिणाम नाहीये. मराठवाड्यातील लातूर आणि नांदेड विभागात बहुतेक आगार हे बंद आहेत. तर पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर, सोलापूर विभागातील वाहतूक ही सुरळीत आहे. तर पुणे जिल्ह्यातील शिवाजीनगर, वल्लभनगर, भोर, सासवड, बारामती, तळेगावमधील आगारही बंद आहेत. सांगली जिल्ह्यात मिरज, जत, पलूस इथले आगारही बंद आहेत. तर सातारा जिल्ह्यातील कराड, वडूज, महाबळेश्वर हे आगारही बंद आहेत. खानदेशात नाशिक, पिंपळगाव, पेठ आगार, तर जळगाव जिल्ह्यात भुसावळ, चाळीसगाव हे आगार बंद आहेत.